डिलिव्हरी नंतर वाढलेलं वेट तुम्हाला कमी करायचं असेल, ब्रेस्ट फिडिंग स्टॉप केली तर तुमचं वेट एवढं झपाट्यानं वाढत असेल आणि ते तुम्हाला कमी करायचं असेल, आटोक्यात आणायचं असेल किंवा मग तुमचं वेट हे खूप जास्त आहे, तुम्हाला खूप त्रास होतोय, पीसीओडी, पीसीओएस, थायरॉइड याच्यामुळे तुमचं वेट गेन प्रचंड होत आहे किंवा लाईफस्टाईल अशी असल्यामुळे तुम्हाला जर खूप जास्त वेट गेनचा प्रॉब्लेम होत असेल आणि तुम्हाला सुद्धा माझ्यासारखं वेइंग स्केलवरती रोज जर अशा पद्धतीने तुम्हाला तुमचं वेट कमी झालेलं बघायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर चला कोणताही उशीर न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. ज्यांना कोणाला मूळव्याध हीटचा खूप त्रास आहे त्यांच्यासाठी जबरदस्त असा व्हिडिओ आहे. तर आपल्याला इकडे घ्यायचा आहे एक चमचा सोप. सोप हे आपली चयापचय क्रिया वाढवण्यास मदत करते, पचनक्रिया खूप छान सुधारते, डायजेशन प्रॉपर होतं, मेटाबॉलिझम बूस्ट होतं आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या शरीरातील जी काही उष्णता आहे ती कमी करण्यास सोप खूप जास्त मदत करतं. मी तुमच्यासोबत बरेचसे व्हिडिओ शेअर केले, पण त्याखाली बऱ्याच जणांच्या इंस्टाग्राम, युट्यूबला कमेंट आल्या की आमच्या शरीरात खूप जास्त उष्णता आहे तर आम्हाला हे सूट होणार नाही, तर त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. त्यानंतर आपल्याला सोपच्या अर्ध किंवा सोपच्या बरोबरच एक चमचा किंवा अर्धा चमचा जिरे घ्यायचं आहे. जिरेमुळे आपल्या शरीरातील जी चरबी आहे ती मेल्ट होण्यास मदत होते, चरबी खूप जास्त प्रमाणात कमी होते, त्यामुळे जिरे आपल्याला आवर्जून घ्यायचंय. तिसरं आहे ते म्हणजे फ्लॅक्स सीड, ज्याला जवस आपण म्हणतो, ते सुद्धा एक चमचा घ्यायचा आहे. जवस हे फायबर युक्त आहे, ओमेगा 3 फॅटी ऍसिड आहे, गुड फॅट म्हणून जवसाचा खूप जास्त प्रमाणात वापर होतो. PCOD, PCOS, thyroid, hormonal imbalance साठी जवस एकदम जबरदस्त आहे. आता तुम्हाला खूप उष्णतेचा त्रास होत असेल तर इकडे तुम्हाला ओवा नाही घ्यायचा म्हणून मी यामध्ये आज ओवा नाही टाकलाय, पण ओवा जर तुम्हाला सूट होत असेल तर अर्धा चमचा ओवा तुम्हाला याच्यामध्ये ऍडिशनल टाकायचा आहे. पण ज्यांना उष्णता आहे त्यांच्यासाठी स्पेशल मी हा व्हिडिओ बनवते आहे. तर आता आपल्याला पॅन जे आहे व्यवस्थितरित्या गरम करून घ्यायचं आहे. हे जे काही तीन वस्तू आपण वापरलेले आहेत किंवा जे तीन पदार्थ वापरलेले आहेत हे ज्यांच्या शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात उष्णता आहे आणि उष्णतामुळे त्यांना कॉन्स्टिपेशनचा त्रास होतोय, फिशर, पाईल्सचा त्रास होतोय, त्यांच्यासाठी वेट लॉस मध्ये ही पावडर आपल्याला आवर्जून वापरायची आहे. ही पावडर सुद्धा आहे, weight loss drink सुद्धा आहे आणि जेवण झाल्यानंतरचं चूर्ण सुद्धा आहे. हे कोणाला होणार आहे? ज्यांना हीट वगैरे आहे, मूळव्याधचा त्रास आहे त्यांच्यासाठी. आता ज्या कोणी नुकतीच डिलिव्हरी झालेली आहे त्यांनी सुद्धा यामध्ये ऍडिशनल ओवा ऍड करायचा आहे. जास्त प्रमाणात करू नका, कारण डिलिव्हरी झाल्याबरोबर सुद्धा आपल्या शरीरामध्ये खूप जास्त उष्णता असते, त्यामुळे आपल्याला ज्यांची कोणाची डिलिव्हरी झाली, ज्यांना मूळव्याधचा वगैरे त्रास आहे त्यांच्यासाठी ही पावडर आहे. आता ज्यांना याचा काहीच त्रास नाहीये त्यांनी जे आपण ऑलरेडी ज्या मुखवास, पावडर, जे काही ड्रिंक शेअर केले, जे ज्यूस शेअर केले त्या सगळ्यांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्सला देतेय. मी तुम्हाला जेवढे व्हिडिओ शेअर केलेले आहेत त्या सगळे व्हिडिओ जे आहेत तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्सला भेटणार आहे. 1 डिसेंबर पासून आपलं वेट लॉस चॅलेंज सुरू होणार आहे. आपलं वेट लॉस चॅलेंज असं बिलकुलच नाहीये की ते वेट लॉस चॅलेंज की आपल्याला एकदम फास्ट जे आहे ते वेट लॉस करायचं आहे. आपल्याला स्टेप बाय स्टेप करायचं आहे, लाईफस्टाईल चेंज करायची आहे. म्हणजे जेव्हा आपले पूर्ण वेट लॉस होऊन जाईल तेव्हा पुन्हा वेट गेन नाही व्हायला पाहिजे, याची आपण खात्रीशीररित्या काळजी घेणार आहोत. आपल्याला मंद आचेवरती हे छान असं भाजून घ्यायचंय. जेव्हा हे भाजतं तेव्हा तडतड असा आवाज सुद्धा येतो, उडायला लागतं, त्याचबरोबर मस्त असा घरभर सुगंध सुद्धा दरवळायला लागतो. तुम्हाला पॅन मध्ये दिसतच असेल. आता बघा, मी कोणीही न्यूट्रिशन किंवा एक्सपर्ट नाहीये, डायटिशियन एक्सपर्ट नाहीये, त्यामुळे तुम्ही माझ्यावर डोळे झाकून विश्वास ठेवू नका. तुम्ही प्रॉपर पद्धतीने डॉक्टरचा सल्ला इकडे घ्या. मी आधीच डिस्क्लेमर देणार आहे. मी सुद्धा युट्यूब वरती व्हिडिओज बघून सुद्धा हे करणार आहे. आपल्याला काय काय गोष्टींची अजून काळजी घ्यायची हे समोर मी सांगणार आहे. तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी या रेडी ठेवायच्यात हे सुद्धा मी तुम्हाला समोर सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला ते सगळं काही फॉलो करायचं आहे. त्याचबरोबर मी जे काही करणार आहे ते तुम्ही करण्याआधी तुमच्या डॉक्टरांना विचारलं तर तुम्ही बिनधास्तपणे तुम्हाला जबरदस्त रिझल्ट भेटणार आहे. आपण असं वेट लॉस करणार आहोत की त्यामध्ये फक्त आपण जे रोज खातोय त्याच्यामध्ये अगदी थोडासा स्लाइटली चेंज करणार आहोत. तुम्ही बघू शकता हे छान असं थंड झालेलं आहे आणि हे अशा पद्धतीने खरपूस आपण भाजून घेतलेलं आहे. आता हे तुम्ही ऍज आपण एक मुखवाची रेसिपी शेअर केली होती त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही हे बनवून ठेवू शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकायचं आहे आपल्याला आणि छान अशी याची पावडर आपल्याला वाटून घ्यायची आहे. ही पावडर आपल्याला मी तुम्हाला यासाठी हा व्हिडिओ लवकर शेअर करते कारण 1 डिसेंबर पासून आपलं चॅनल सुरू होणार आहे. डेली आपल्याला व्हिडिओ येणार आहे. मी काय काय खाते, कसं खाते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि तुम्हाला सुद्धा यामध्ये पार्टिसिपेट करायचं असेल तर तुम्ही नक्की करू शकता. तुमचे फोटो जे आहे मला इंस्टाग्रामवरती पाठवा, मी सुद्धा माझं बिफोर आणि आफ्टर तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. सध्या तर 1 डिसेंबर पासून आपलं बिफोरच शेअर करणार आहे. त्यानंतर आपण 30 डिसेंबरला बघणार आहोत की आपल्यामध्ये काय चेंजेस होणार आहे. चेंजेस हो का ना हो, वेट लॉस हो का ना हो, पण आपला फॅट लॉस जबरदस्त होणार आहे. आपल्याला गुड हॅबिट सुद्धा लागणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं जे एवढी चरबी साचलेली आहे ती सुद्धा मेल्ट होण्यास मदत होणार आहे. आपण एक महिना एकदम लाईट जे आहे डाएट घेणार आहोत, मीन्स एकदम हार्श आपण एक्सरसाइज किंवा कोणत्याच गोष्टी करणार नाही आहोत. एक महिना आपण आपल्या बॉडीला वेळ देणार आहोत आणि त्यानंतर मग एक महिन्यानंतर आपण स्ट्रिक्ट डाएटवर जाणार आहोत. तर इकडे तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठल्याबरोबर अर्धा चमचा हे पावडर घ्यायचं, त्यामध्ये गरम पाणी टाकून हे सकाळी उठल्याबरोबर अर्धा तास या हे पिल्यानंतर काहीच खायचं नाही आणि रात्री झोपण्याच्या आधी ज्यांची डिलिव्हरी झाली आहे, ज्यांना खूप जास्त उष्णतेचा त्रास आहे आणि ज्यांना मूळव्याध खूप जास्त प्रमाणात आहे त्यांनी ही ड्रिंक अशा पद्धतीने प्यायचं आहे. वेट लॉस तर जबरदस्त होईल, कॉन्स्टिपेशनचा त्रास सुद्धा तुमचा जाईल आणि यासोबतच 3 ते 4 लिटर पाण्याचा इंटेक तुम्हाला करायचा आहे. यामध्ये तुम्ही मेथीदाणे घेऊ शकता, पण जसं मी आधीच सांगितलं की गरमी असते मेथीदाण्यामध्ये, म्हणून यामध्ये आपण अशाच गोष्टी घेतल्या ज्यामुळे तुम्हाला थंडावा भेटेल आणि उष्णता कमी होण्यास मदत होईल. आता बघा, जेवण झाल्याबरोबर एक चिमूटभर अशा पद्धतीने घ्यायचं आणि जेवण झाल्याबरोबर ऍज अ मुखवास म्हणून तुम्हाला हे खायचंय. हे चूर्ण तुम्हाला डेली सकाळ संध्याकाळ ब्रेकफास्ट झाल्यावर, लंच झाल्यावर आणि डिनर झाल्यावर करायचं आहे. चला आता हे चूर्ण रेडी झालंय, ड्रिंक रेडी झालंय. दुसरं आपल्याला रेडी करायचंय जवसाची चटणी. त्याची लिंक सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
ही चटणी आपल्या प्रत्येक मील मध्ये असणार म्हणजे असणारच आहे, याची काळजी घ्यायची आहे. तिसरं म्हणजे आपल्याला ज्वारीचीच भाकर घ्यायची आहे. बाजरीचीही घेऊ शकता, पण बऱ्याच जणांना उष्णतेचा त्रास आहे, त्यामध्ये मी सुद्धा आहे, त्यामुळे मी इकडे बाजरीची भाकरी न घेता उद्या मी ज्वारी जी आहे ती दळून आणणार आहे. पोळी आपण टोटली स्किप करणार आहोत. ज्या दिवशी चीट मील असणार आहे त्या दिवशी तुम्ही पोळी घेऊ शकता, आपण पोळी इकडे घेणार नाही आहोत. त्यानंतर आपल्याला रोज एक पालेभाजी घ्यायची आहे आणि त्यासोबतच आपल्याला रोज एक डाळ घ्यायची आहे. डाळऐवजी कडधान्य सुद्धा घेऊ शकता. तिसरं गोष्टी म्हणजे अशा आहेत की आपल्याला जी काही वेट लॉसच्या पावडर आहे जी आपण ड्रिंक केली आहे ती ऑलरेडी रेडी करून ठेवायची आहे. रोज आपल्याला ताक प्यायचं आहे, त्यामुळे तुम्हाला 2 ते 3 ग्लास ताक हे रोज लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रिपेअर करून ठेवायचं आहे. माझंही ज्वारीचं पीठ संपलेलं आहे, त्यामुळे मी सुद्धा उद्या दळून आणणार आहे. आपण गहू डायरेक्टली बंद करणार आहोत. आपण इकडे भात घेणार नाही आहोत, मी माझ्या डाएटमध्ये घेणार नाही आहे. तुम्हाला घ्यायचं असेल घेऊ शकता. आपण चीटमील सुद्धा घेणार आहोत, म्हणजे डायरेक्टली आपण जर कोणाला चहाची तलब असेल, मला सुद्धा आहे, ते सुद्धा आपण स्टेप बाय स्टेप आपण कमी करणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला साखर डायरेक्ट कट डाऊन करायची आहे. साखरेऐवजी तुम्हाला जर जमत नसेल तर खजूरचा वापर करा किंवा गुळचा वापर करा, पण ते सुद्धा आपल्याला डायरेक्टली बंद करून टाकायचं आहे. आपण बघणार आहोत की 30 दिवसामध्ये जर आपण शुगर बंद केली तर आपल्या बॉडीमध्ये काय चेंजेस येणार आहेत आणि यासोबत तुम्हाला एक्सरसाइजला टाइम मिळत नसेल तर आपल्याला वॉक करायचा आहे किंवा वॉकला सुद्धा टाइम मिळत नसेल तर हे मी तुम्हाला समोर 1 डिसेंबर पासून जे आपले व्हिडिओ येणार आहे डेली त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की आपला एखादा व्हॉट्सअपला ग्रुप बनवायचा का, तर मग मी तो ग्रुप नक्की बनवेल. व्हॉट्सअप ग्रुप म्हणून करा आणि त्यासोबतच ऑर स्टार्ट म्हणून सुद्धा करा किंवा रेडी, म्हणजे असं म्हणा की व्हॉट्सअप ग्रुप आणि रेडी असं मला नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला सुद्धा कळेल की तुम्ही रेडी आहात की नाही आणि मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये उद्याच्या व्हिडिओमध्ये त्याची लिंक सुद्धा प्रोव्हाइड करून देईल. सो तुम्ही रेडी आहात ना? मी तर जबरदस्त पद्धतीने रेडी आहे. So all the very best. चला सुरुवात करू.